राजकोट येथून शेतकऱ्याने कुरिअरने ऑनलाइन मागवलेली 30 पॅकेटे कपाशीची बियाणे बोगस निघाल्याने पैठण कृषी विभागाच्या अधिकाऱ्याने बोगस बियाणे बनवणाऱ्या कंपनीसह राजकोट येथील एक व्यक्ती आणि कुरिअर कंपनीवरती पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरीपीच्या पेरण्या तोंडावर येताच कृषी केंद्रासह ऑनलाईन माध्यमातून पाहायला मिळत आहे. पैठण तालुक्यातील रांजणगाव दांडगा येथील दोन शेतकऱ्यांनी राजकोट येथील परेशकुमार अश्विन भाई पटेल यांच्याकडून 29,101 रुपये देऊन कापूस बियाणे उत्पादनाचे 30 पॅकेट आणि अज्ञात कंपनी आणि अज्ञात व्यक्तीकडून अंजनी कुरिअर कंपनीकडून त्यांना जुने हेडगेवार हॉस्पिटलच्या बाजूला छत्रपती संभाजीनगर येथून मिळाले आहे. या बोगस बियाणांची गोपनीय माहिती पैठण पंचायत समिती कृषी अधिकारी रामकृष्ण अरविंद पाटील यांना मिळाली असता पाचोड पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी रवींद्र आंबेकर आणि बागवान यांना सोबत घेऊन रांजणगाव दानगा येथील शेतकरी यांच्या शेतवस्तीवरती जाऊन घराची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडून बियाणांची पाकिटे मिळून आली. दोन्ही शेतकऱ्यांना पाचोड पोलीस ठाणे येथून आणून सरकार मान्य नसलेल्या बोगस बियाणे बनवणाऱ्या कंपनी आणि राजकोट येथील विक्री करणाऱ्या व्यक्तीसह अंजनी कुरिअर कंपनीवरती विविध कलमांखाली पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पाचोड पोलीस करत असून कृषी विभाग आणि पोलिसांकडून शेतकऱ्यांना बोगस वाहने बाजारात दाखल झाले असून खबरदारी घेऊन बियाणे खरेदी करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी केले आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.
नमस्कार सर्व शेतकरी बंधूंना पाचोड पोलीस स्टेशनतर्फे मी आवाहन करतो की सध्या पावसाळा सुरू होणार आहे. सर्व शेतकऱ्यांची घाई आहे की लवकरात लवकर कॉटनचं बियाणं असेल, सोयाबीनचं बियाणं असेल असं घेऊन पेरणी करावी. परंतु पाचोड पोलीस स्टेशन हद्दीत रांजणगाव दांडगा येथे कृषी अधिकारी पंचायत समिती पैठण यांनी त्यांच्या माहितीच्या आधारे एक रेड केली व त्या रेडनुसार पोलीस स्टेशन पाचोड येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने बियाणं मागवलेलं आहे. हे जे बियाणं आहे यांशी 5G म्हणून एक बियाणं आहे आणि शिवा गोल्ड असं एक बियाणं आहे. तर हे या बियाण्याचं महाराष्ट्र शासनातर्फे कोणतंही अधिकृत उत्पादन नाही आहे किंवा लायसन नाही आहे, अनधिकृत बियाणं आहे, हे निष्पन्न झालेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की मी त्यांनी कोणत्याही प्रकारचं जे अनधिकृत बियाणं आहे ते लावू नये आणि त्यांनी स्वतःची फसवणूक होण्यापासून वाचलं पाहिजे. तर आमच्याकडच्या पोलीस स्टेशन पाचोड येथील गुन्हा दाखल झालेला आहे. जे अनोळखी आरोपी आहेत त्यांचा तपास आपण करत आहोत आणि सर्व शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल मी की अनधिकृत बियाणे खरेदी करू नका व त्या शेतकऱ्यांची फसवणूक होण्यापासून आवाहन करतो की सर्व वाचले पाहिजे आणि कोणाचीही फसवणूक झाली नाही पाहिजे. ज्यांनी अधिकृत दुकान आहे तेथूनच कॉटन असेल, सोयाबीन असेल याचं बियाणं घेऊनच पेरणी करून स्वतःचं उत्पन्न हे वाढवणं आहे. धन्यवाद.